ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
प्रकाश आंबेडकर यांच्या विरुद्ध काँग्रेसने टाकला असा डाव, पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुकीचे जोरदार वारे वाहत आहे. यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यात जोरदार सामना होत असताना यात आता वंचित बहुजन आघाडीने देखील आपले उमेदवार उभे केलेले आहेत. त्यामुळे सध्या लोकसभा निवडणुकीत मोठा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. असे असतानाच आता प्रकाश आंबेडकर यांच्याविरोधात काँग्रेसने मोठा डाव टाकला असून त्याची चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अकोला लोकसभा मतदारसंघातून निवडणुकी रिंगणात उभे आहेत. त्यांच्याविरोधात भाजपकडून अनुप धोत्रे यांना निवडणुकी रिंगणात उतरण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेनुसार काँग्रेस प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात उमेदवार देणार नाही अशी चर्चा ऐकावयास मिळत होती. मात्र असे चर्चा फोल ठरली असून आता अखेर काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून अकोला मतदारसंघासाठी डॉक्टर अभय पाटील यांना निवडणुकी रिंगणात उतरलेले आहे. विशेष म्हणजे त्यांना एबी फॉर्म दिल्यानंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्या समोर आता काँग्रेसच्या उमेदवाराचे आव्हान असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी असा लढत होत असताना यात वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सामील होईल अशी अनेक दिवस चर्चा होती. यासाठी अनेक दिवस चर्चा झाल्यानंतर काही जागांची ऑफर वंचित बहुजन आघाडीला देण्यात आली. मात्र त्यांच्या मागणीप्रमाणे ऑफर नसल्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वतः महाराष्ट्र लोकसभेच्या अनेक जागांसाठी उमेदवार उभे केले. त्यामुळे महाविकास आघाडीची कोंडी होत आहे. विशेष म्हणजे असे असताना देखील प्रकाश आंबेडकर यांनी मनाचा मोठेपणा दाखवत नागपूर येथील काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा दिला. तसेच कोल्हापूर येथून छत्रपती शाहू महाराज यांना देखील पाठिंबा दिला. विशेष म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांना देखील बारामती लोकसभा मतदारसंघात पाठिंबा दिलेला आहे. असे असताना महाविकास आघाडी म्हणजेच तिन्ही पक्षाच्या वतीने, विशेषतः काँग्रेसच्या वतीने अकोला लोकसभा मतदारसंघात प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देऊन त्यांना पोषक वातावरण तयार होईल असे चर्चा सुरू होती. मात्र त्यात आता फोल ठरले असून काँग्रेसने डॉक्टर अभय पाटील यांना प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात निवडणूक या रिंगणात उतरल्यामुळे अकोला लोकसभे मतदारसंघाची निवडणूक चुरशीची होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे दुरंगी होणार असलेली लढत आता थेट तिरंगी होणार आहे. त्यामुळे अकोला लोकसभा मतदारसंघाकडे महाराष्ट्रातील अनेकांचे लक्ष लागलेले आहे. विशेष म्हणजे यापूर्वी अकोला लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या पाठिंब्यानुसार प्रकाश आंबेडकर हे खासदार म्हणून निवडून गेले होते. त्यामुळे त्यांच्या पाठिंब्यावर पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर हे दिल्लीला जाणार अशी चर्चा सुरू असतानाच काँग्रेसने थेट त्यांच्या विरोधात उमेदवार दिल्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात काँग्रेसने मोठा डाव टाकला असल्याची चर्चा महाराष्ट्र राजकारणात सुरू आहे.
त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसने दिलेल्या उमेदवाराविरोधात कशा पद्धतीने निवडणूक लढवतात यावरच अकोला लोकसभा मतदारसंघातून त्यांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रात उमेदवार दिल्यामुळे प्रकाश आंबेडकर हे त्यांच्या सभेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार असल्यामुळे याची धास्ती घेऊनच महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेसने अकोला लोकसभा मतदारसंघात त्यांना खिंडीत गाठण्यासाठी त्यांच्या विरोधात उमेदवार दिला असल्याची चर्चा आता ऐकावयास मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.